महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. गेल्या काही दिवसांपासून पुण्यात गुन्हेगारीचं प्रमाण मोठ्या संख्येमध्ये वाढलं आहे. गोळीबाराच्या घटना देखील समोर येत आहेत. अशातच आता पुन्हा एकदा गोळीबाराच्या घटनेनं पुणे हादरलंय. पुण्यातील कात्रज घाटात गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दोघांकडून फायरिंग करण्यात आल्याची माहिती मिळते. एका हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या एका वॉर्ड बॉयवर फायरिंग करण्यात आली आहे. दीपक लोकर याच्यावर गोळ्या झाडण्यात आल्यात. या घटनेत दीपक जखमी झालाय. घटनास्थळावरून पिस्टल जप्त करण्यात आली आहे. दीपक लोकर हा साताऱ्यातील एका खासगी हॉस्पिटलमध्ये काम करणारा तरुण आहे. त्याला कात्रज घाटात आणण्यात आलं आणि त्यावेळी त्याच्यावर फायरिंग करण्यात आली. त्याच्यावर का गोळीबार झाला यावर अद्याप कोणतीही माहिती समोर आली नाही. त्याच्या छातीत गोळी लागल्याचं समजतंय. या घटनेनंतर त्याला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. आता त्याची प्रकृती स्थिर असल्याचं कळतंय. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ कारवाई केली आणि घटनास्थळावर धाव घेतली. पोलिसांच्या तपासात एक पिस्तूल देखील सापडला आहे. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात दोन अज्ञातांविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.